Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. मुलींचा जन्मदर हा घटत चाललेला आहे. असे असताना पत्रकार गणेश कविटकर आणि त्यांच्या पत्नी वैद्यकीय महाविद्यालयामधील व्याख्याता स्वाती यांना पहिलेच कन्यारत्न झाल्यानंतर मुलीच्या जन्माचं स्वागत वृक्षारोपण करून समाजापुढे एक आदर्श उभा केला आहे, असे गौरव उद्गार आमदार विक्रम पाचपुते यांनी काढलेत. श्रीगोंद्यामधील जिल्हा परिषद मुलींच्या प्राथमिक शाळेमध्ये वृक्षारोपण प्रसंगी ते बोलत होते. येथील गणेश कविटकर आणि स्वाती कविटकर या दाम्पत्याला 3 महिन्यांपूर्वी कन्यारत्न झालं आहे. रविवारी कन्या शार्वी हिचे श्रीगोंदा या ठिकाणी आगमन झालं. त्यावेळी बँड पथकाद्वारे तिचं स्वागत करण्यात आलंय. सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांच्या प्रेरणेमधनं शुक्रवारी शहरामधील जिल्हा परिषदेच्या मुले मुली आणि उर्दू शाळेच्या आवारामध्ये आमदार विक्रम पाचपुते, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, शिवसेना महिला जिल्हा अध्यक्ष मीरा शिंदे तसेच माजी नगरसेवक दत्ता हिरणवाळे, सचिन भोस, चांदनी खेतमाळीस तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अरविंद राऊत आणि सदस्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी आमदार पाचपुते म्हणालेत की शाळेमध्ये वृक्ष लावल्यामुळे चिमुकल्या विद्यार्थिनींनी याची निगा राखावी. या कार्यक्रमानिमित्त शाळा इमारत विषय आला, पण शाळा व्यवस्थापन समिती उशिरा आपणाकडे आल्यानं संपूर्ण इमारतीसाठी निधी मिळवता आला नाही, पण 5 लाखांची तरतूद केली होती. शहरामधील जिल्हा परिषदेच्या शाळेत 1000 पटसंख्या असणाऱ्या शाळेसाठी मंत्रिमंडळ झाल्यानंतर पालकमंत्री यांच्या मदतीनं आणि शासन स्तरावरती पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. तर प्राध्यापक स्वाती कविटकर यांनी वृक्षारोपण करण्याची सूचना सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांनी केली होती असं म्हटलंय. मुलींनी मुलांनी या झाडांचं संगोपन करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. यावेळी तीनही शाळेच्या वतीनं नूतन आमदार विक्रम पाचपुते यांनी कविटकर दाम्पत्याचा सत्कार करण्यात आलाय.
आज मुलीच्या जन्माच्या स्वागतानिमित्त कविटकर कुटुंबाने मराठी मुलींच्या आणि मुलांच्या शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता. हा उपक्रम एकदम नाविन्यपूर्ण आहे आणि या उपक्रमाकडून अनेकांनी जर बोध घेतला तर नक्कीच वृक्षारोपणही वाढेल आणि कन्येच्या जन्माचंही स्वागत प्रत्येकजण करतील. आणि कन्येचा जन्म हा गर्वाचा आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वी म्हणतात पहिली बेटी धनाची पेटी, त्याचे सांगण्याचंही तात्पर्य एकच आहे की ज्या लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये नवीन जन्म येतो हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे मुलीचा जन्माचं हे स्वागत कायम झालंच पाहिजे आणि हे होण्याच्या दृष्टिकोनाने कविटकर कुटुंबाने आज हा उपक्रम श्रीगोंदा शहरामध्ये घेतलेला आहे. या उपक्रम एकदम सुप्त आणि खूप चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाला मी माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हबप सुदाम काना गोरखे गुरुजी यांच्या आशीर्वादाने आम्हाला कन्या प्राप्त झाली आहे. तर तिच्या जन्माचा आनंद म्हणून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद शाळामध्ये केलेला आहे. तर ही झाडे जगवावी आणि तसेच त्या झाडांप्रमाणे मुलींचे आयुष्यही जगवावे ही आमची इच्छा आहे. तर आमच्या मुलगी शार्वी हिच्या प्रत्येक जन्मदिनाला आम्ही यापुढे दरवर्षी 5 झाडे लावण्याचा उपक्रम राबवणार आहे. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला प्रमुख पाहुण्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.